बोरडा निमखेडा सिमेंट रस्त्याच्या कामात दिरंगाई, त्रस्त नागरिकांचे उग्र आंदोलन. खासदार श्यामकुमार बर्वे आंदोलनस्थळी पोहोचून अधिकारी व कंत्राटदाराला सुनावले. तातडीने काम करण्याचे अधिकारी व कंत्राटदाराला आदेश. कांद्री जैन हॉस्पिटल पासून नगरधन मार्गे रामटेककडे जाणाऱ्या रस्त्याचे गोंडेगाव पुनर्वसन वसाहतीपासून बोर्डा निमखेडापर्यंत सिमेंट रस्त्याचे मागील दोन ते तीन वर्षांपासून कासव गतीने काम चालू आहे. अर्ध्या रस्त्यावरून वाहतूक चालू असून जागोजागी रस्त्यावर खोदकाम केल्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावर साचून चिखल होत असल्याने दररोज येणाऱ्या जाणाऱ्या शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांना, शेतकरी व परिसरातील नागरिकांना भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. कधी कधी अपघाताला बळी पडून नागरिक जखमी होत असल्याने संतापलेल्या शेकडो नागरिकांनी बोर्डा ग्रामपंचायत सरपंच रेखाताई डडुरे, निमखेडा ग्रामपंचायत सरपंच कलावतीताई तडस, बोर्डा उपसरपंच नरेंद्र ठाकरे, सदस्य रामराव बंड, राजू डडुरे यांच्या नेतृत्वाखाली गावकरी नागरिकांनी अधिकारी व कंत्राटदाराविरोधात बोर्डा निमखेडा नगरधन मार्गावर शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता उग्र आंदोलन सुरू केले. काही वेळाने खासदार श्यामकुमार बर्वे यांनी आंदोलनस्थळी पोहोचून संबंधित अधिकारी व कंत्राटदाराला फोनवर तातडीने काम पूर्ण करण्याचे आदेश दिले. यापुढे सुद्धा कंत्राटदारांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या रामटेक लोकसभा क्षेत्रातील नागरिकांना त्रास होऊ देणार नाही आणि त्वरित काम पूर्ण न केल्यास कंत्राटदारांवर योग्य ती कारवाई केली जाईल असे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी उपस्थितांना आश्वस्त करून काम सुरू झाल्याने गावकऱ्यांनी आंदोलन समाप्त केले. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.